नमस्कार मंडळी, sixth sense power या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आजसुद्धा अतिशय महत्त्वाचा विषय आहे आणि तो म्हणजे स्वप्नामध्ये जर तुम्हाला मधमाशी दिसली किंवा मधमाशांचं पोळं दिसलं किंवा मधमाशी एखादी फुलावर बसलेली दिसली किंवा घरामध्ये तुम्हाला मधमाशा दिसल्या किंवा एखादी मधमाशी तुम्हाला चावताना दिसली किंवा मधमाशा तुमच्या मागे लागलेल्या आहेत असं दिसलं तर त्याचे कोणते संकेत मिळतात. व्हिडिओ अतिशय इंटरेस्टिंग आहे, शेवटपर्यंत पहा. तर मंडळी, स्वप्नामध्ये मधमाशे दिसणे हे शुभ की अशुभ असा अनेकांना प्रश्न पडलेला असतो, परंतु मधमाशांचं स्वप्न हे संमिश्र फल देणारं असतं. स्वप्नामध्ये तुम्हाला मधमाशा दिसणं याचा अर्थ तुम्ही जर उद्योग व्यवसायामध्ये असेल तर तुम्हाला उद्योग व्यवसायाकडे लक्ष देण्याची गरज आहे. तुम्ही ज्या क्षेत्रामध्ये काम करत आहात त्याकडे तुमचं दुर्लक्ष होत आहे आणि मधमाशीसारखं तुम्हाला एकाग्र होण्याची गरज आहे आणि परिश्रम करण्याची गरज आहे असा त्याचा अर्थ होतो. स्वप्नामध्ये तुम्हाला घरामध्ये मधमाशी जर दिसली तर हे घरामध्ये मतभेद किंवा वादविवाद होण्याचे संकेत असतात. स्वप्नामध्ये तुम्हाला एखादी मधमाशी चावताना दिसली तर तुम्हाला अचानक संकट, अचानक अडचणी किंवा वादविवाद वाढण्याचे हे संकेत असतात. स्वप्नामध्ये तुम्हाला मधमाशांचं पोळं दिसलं तर तुम्हाला अचानक एखादा मोठा लाभ होईल किंवा अचानक एखादी चांगली बातमी मिळेल किंवा तुमच्या उद्योग व्यवसायामध्ये भरभराट होईल असे संकेत असतात. स्वप्नामध्ये तुम्हाला मोठ्या प्रमाणावर मधमाशा दिसल्या किंवा मधमाशा उडताना किंवा बाहेर फिरताना किंवा मधमाशांचा थवा दिसला तर या आगामी काळामध्ये अडचणींचे संकेत मानले जातात. स्वप्नामध्ये एखादी मधमाशी तुम्हाला फुलावर बसलेली दिसली, जर तुम्ही उद्योग व्यवसायात असाल किंवा तुम्ही ज्या कार्यक्षेत्रात असाल तेथे काहीतरी चांगली घटना घडेल किंवा चांगली बातमी कानावर येईल किंवा तुम्ही नोकरी करत असाल तर त्यामध्ये तुम्हाला प्रमोशन वगैरे मिळण्याची शक्यता असते. स्वप्नामध्ये तुम्हाला जर मध दिसलं हे अतिशय शुभ संकेत मानले जातात. अचानक धनप्राप्तीचे हे योग असतात. तुम्हाला तुमच्या उद्योग व्यवसायातून किंवा अचानकपणे तुम्हाला धनलाभ होईल असे हे संकेत असतात. स्वप्नामध्ये मधमाशा तुमच्या मागे लागलेल्या आहेत असं पाहणं हे आपल्या उद्योग व्यवसायात किंवा आपण ज्या क्षेत्रामध्ये कार्य करतो त्यामध्ये नुकसान होईल असे हे संकेत असतात. स्वप्नामध्ये तुम्ही मध काढताना दिसला तर तुम्हाला हाती घेतलेल्या कार्यामध्ये यश मिळेल असे संकेत असतात. स्वप्नामध्ये मेलेली मधमाशी दिसणं, स्वप्नामध्ये मधमाशा मेलेला पाहणं हे अशुभ संकेत मानले जातात. एखादी वाईट बातमी मिळेल किंवा उद्योग व्यवसायामध्ये हानी होण्याचे हे संकेत आहेत. स्वप्नामध्ये तुम्हाला घरामध्ये मधमाशांचं पोळं दिसलं तर घरामधील वादविवाद वाढण्याचे हे संकेत आहेत. तसेच आर्थिक नुकसान होईल असे सुद्धा हे संकेत असतात. तर मंडळी, मधमाशा जर स्वप्नामध्ये तुम्हाला दिसल्या याचा अर्थ असा होतो की तुम्ही तुमच्या कामावर लक्ष दिलं पाहिजे, आपल्या उद्योग व्यवसायाची घडी नीट बसवली पाहिजे, दुर्लक्ष करता कामा नये असे संकेत असतात. मधमाशांचा हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर sixth sense power हा चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.